नमस्कार मंडळी, मी Dhanashri Dhoke माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आम्ही स्पेशल महिला फुगडी, आमचा जो घरातला सगळ्या महिला मंडळ आहे ते आम्ही फुगडी खेळणार आहेत वळईत. पूर्वीच्या पंधरा सोळा वर्षापूर्वी वळईत फुगडी खेळली जात होती. सो आता आपण पहिलं बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि वळईत पहिल्याच्या काळी लोट्यावर वगैरे फुगडी नाही घालायचे, ते पा पाठच्या साईडला, म्हणजे आमचा गणपती बसतो त्याच्या बॅक साईडला जी जागा आहे त्याला वळई म्हणतात. आणि ह्या वळईत आम्ही इथे फुगड्या घालतो. सो आता तुम्ही बघणार आहात. सो आता तुम्ही इथे बघणार आहेत फुगड्या. हा आमचा फक्त ट्रायल आहे, उद्या मेन पिक्चर उद्या आहे. आता हे फक्त बेसिक आहे, त्यामुळे चला बघूया.
बोला आई बोला. आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिंबोरी झिम कपाळाचा भीम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून, सर सर गोविंदा येतो, गुलाल फेकितो, या या गुलालाच्या आमच्या वेण्या झाल्या.
नमस्कार मंडळी, मी Dhanashri Dhoke माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आम्ही स्पेशल महिला फुगडी, आमचा जो घरातला सगळ्या महिला मंडळ आहे ते आम्ही फुगडी खेळणार आहेत वळईत. पूर्वीच्या पंधरा सोळा वर्षापूर्वी वळईत फुगडी खेळली जात होती. सो आता आपण पहिलं बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि वळईत पहिल्याच्या काळी लोट्यावर वगैरे फुगडी नाही घालायचे, ते पा पाठच्या साईडला, म्हणजे आमचा गणपती बसतो त्याच्या बॅक साईडला जी जागा आहे त्याला वळई म्हणतात. आणि ह्या वळईत आम्ही इथे फुगड्या घालतो. सो आता तुम्ही बघणार आहात. सो आता तुम्ही इथे बघणार आहेत फुगड्या. हा आमचा फक्त ट्रायल आहे, उद्या मेन पिक्चर उद्या आहे. आता हे फक्त बेसिक आहे, त्यामुळे चला बघूया.
बोला आई बोला. आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिंबोरी झिम कपाळाचा भीम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून, सर सर गोविंदा येतो, गुलाल फेकितो, या या गुलालाच्या आमच्या वेण्या झाल्या.
अरे सोनं.
च्या देवळात वेचित होते कळ्या, वेचित होते कळ्या. मामा मामाजी आले बोलवाया चल सुने घराला.
मामाजी आले बोलवाया चल सुने घराला.
नदी नाही हा नदी नाही भरली, तळी नाही भरली, मी नाही यायची घराला.
नदी नाही भरली, तळी नाही भरली, मी नाही यायची घराला.
रामेश्वराच्या देवळात वेचित होते कळ्या.
रामेश्वराच्या देवळात वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
सासूबाई आल्या बोलवाया चल सुने घराला.
सासूबाई आल्या बोलवाया चल सुने घराला, चल सुने घराला.
नदी नाही भरली, तळी नाही भरली, मी नाही यायची घराला.
नदी नाही भरली, तळी नाही भरली, मी नाही यायची घराला, मी नाही यायची घराला.
रामेश्वराच्या देवळात वेचित होते कळ्या ग,
वेचित होते कळ्या. रामेश्वराच्या देवळात वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
दीर भाऊजी बोल आले बोलवाया चल वहिनी घराला. नदी नाही भरली, तळी नाही भरली, मी नाही यायची
घराला, मी नाही यायची घराला.
रामेश्वराच्या होते कळ्या,
वेचित होते कळ्या ग.
नणंदबाई आल्या बोलवाया चल वहिनी घराला.
चल वहिनी घराला.
नदी नाही भरली,
तळी नाही भरली, मी नाही यायची घराला, मी नाही यायची घराला.
आम्ही बाई लाडक्या, लाकड सांगू बापाला, मोठी मागू काकाला.
बंद कर.
दोन तीन बैलाची लागली जोडी, लागली जोडी.
तुझं बघ आता.
मध्ये फिर तू मध्ये. मध्ये मध्ये ना वेगळा अँगल पण घे, म्हणजे मधून पण हा एक गेट राहतात.
तुझा सुख करता, तुझा दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
तुझा
बोललं तर दोघं जण उंच आहे.
पूर्ण पूर्ण फुगडी.
हे सोडू नका. हे धरा घट्ट एकमेकींना.
बस बस.
हा, बस बस बस.
पुरे.
हे सोडू नका एकमेकींना.
आमचं
आम्ही ते स्पेशल करमाय तीन वाजता आली.
दीड वाजता आली, साडेबारा.
साडेबाराची लतीफ नेली आणि कोकण
माटक्या कोण मांडवी? माटक्या म्हणायचं जाता
बँगलोर गेली तेव्हा आम्ही तिथे होतो बाटा मारत.
बाई. नंतर काय ते माहेरी झाड.
हा हा ना काय तर.
ते गाणं यायला पाहिजे ते. असं असं सासर सरस बाई माहेरी धाडव असं काहीतरी आहे.
बाई गहू जो दळावा, गहू जो दळावा, असा गहू सरसबाई पीठ जो पाडावे,
हा, जुन्या माणसांना आहे. तुम्ही बस फुगडी घाला.
घाला घाला फुगडी घाला.
नाही, हे गाण्यावर आहे ना ते धरून जो
असं
असं हात धरून आहे ना वहिनी, बघ आहे का ते असे साखळीसारखं बघ
पाडावे, असे पीठ सरसबाई रुमाली
फेर फेर घाला, फेर
रागाला.
लाडू जो
घाला.
हम्म हम्म आई बरोबर बोलते.
बांधावा, लाडू असे लाडू बाई रुमाली
हा, असं आहे.
माहे रुमाली
ली बांधावा.
रुमाली बाला
असा रुमाल सरसबाई
माहेरी धाडावा माहेरी धाडावा असं माहेरी.
नाही बाई जमुचा.
एकच सांगू.
ए काकी, यावेळेला ते गोल पण बघ असे हे करतात
रेकॉर्ड करताय ना?
भरपूर आहे घोड्यावर बसतो.
असं साखळी धरून एकमेकांना. खूप आहे
कोपऱ्यात.
एका मागाच्या हात धरा नाही शिकवलं.
आमची फुगडी बघ.
ए, दिगवी दिगवी दिगवी.
कशी पण घालू दे, तिने घातली फुगडी.
बाय.